बाई, आपण पंडाल में बसून सांगतो की महादेवा मला हे पाहिजे, ते पाहिजे, पण शेवटपर्यंत कचरा नाही साफ करत तर कसं काय होईल?
बरोबर.
जी विश आहे ती आता आज करायची आहे आपल्याला पूर्ण, कारण की हे जोपर्यंत पूर्ण करणार नाही तोपर्यंत महादेव बी आपली इच्छा पूर्ण करणार नाही.
सगळ्यात महत्वाची
सगळ्यात महत्वाचं हे खरं आहे. नुसतं महादेवाकडे मागितलं आणि निघून गेलंय ते काही महत्वाचं नाही ना.
बरोबर.
हर हर महादेव.
येना पहिले भरपूर दुनिया होती, भरपूर गर्दी होती आणि आता कमीत कमी लोक आहेत फक्त, पण जेले भेटी ना की त्यांनी सगळ्यांनी येवायला पाहिजे लाडे स्वच्छ करायला, कारण की आपण आपल्या घरमा रोजनी स्वच्छता ठेवतोच, तशी ही जागा ही एक पवित्र भूमी आहे, त्यामुळे आटे येवायला पाहिजे सगळ्यांनी. आम्ही तर इराणूत रोज, पण जेले येणार तोही येऊ शकस.
नमस्कार, जय खानदेश मंडळी. जसे की तुमले माहिती आहे की आपला सुरतमा भारतनी सर्वात मोठी शिव महापुराण कथानं आयोजन करा माहिल होता आणि कथामा लाखो भाविक सुरत मायल होतात पुरा भारतमाई. आणि कथा ते होई गई आणि 7 दिवस कथा होती, दूर दूर जाय लोक येऊनात. पण कथा नंतर देखा कचरा जमी जायले कथा स्थळवर लोक आता चालणी घ्यात. पण आहे जे हेचनी जिम्मेदारी आपली की कथा ना स्वच्छता आपण ठेवायला पाहिजे. स्वच्छ भारत अभियान आपल्या देशमा चालला आता स्वच्छ ठेवाने बी आपली जबाबदारी म्हणेस या मावशीन त्या आहेत. आणि कथा होई गई तरी सुद्धा आठे जेत आणि आई ग्राउंडले साफसफाई करणार त्याचं सांगे बातचीत करत. काय नाव आपलं?
आशाबाई.
अच्छा, तुम्ही आज साफसफाई करणार?
साफसफाई करणार.
काल दिबेल होता?
काल मी नाही येता येईन त्याला काल.
ताईन त्याला बरोबर. आता चालणी घ्या तुम्ही का माहित?
मग आज साफसफाई करत ना.
साफसफाई करायला पाहिजे बा असं.
मग.
सोडायला नाही पाहिजे अर्धा मग.
मग.
है ना?
बरोबर.
आपली जबाबदारी पूर्ण करायला पाहिजे.
स्वच्छता करायला पाहिजे ना सगळे.
बरोबर, नाही नाव खराब होईल आपलं.
मग.
है ना? काय सांगता?
आपलं सुरत
हा, मन नाव सिंधुबाई भाऊ.
अच्छा.
आम्ही संजय नगर उदनातून येईल शेतस.
काल दिबेल होत?
आम्ही रोजच येतस.
अच्छा, पुरं साफ करण्याचे का मग?
पुरं साफ करा.
कितला दिन लागो?
हा, मग लागते त्याला.
कितला जण आहेत तुम्ही?
आम्ही 7-8 जण, ज्या उन्हात त्या उन्हात, ज्या राहणार त्या राहणार.
असं आहे का?
आता त्यासनी जर आपल्याला वावर देईल एवढं मोठं.
बरोबर, हा.
हा, ते जर जसं देईल आपण त्याला तसंच करीसन देवा नाही वापस वापस द्यायला पाहिजे.
तसंच करीसन द्यायला पाहिजे. दुबारा भेटावं नाही आपल्याला.
दुबारे भेटायला पाहिजे ना.
कशी होती कथा? भारी हा?
मग एकदम भारी होईल.
एवढी पब्लिक है ना.
हा.
भारतमा सुरतमा अशी कथा होय ती भारतमा जेवढा बी कथा होय ना 2024 तेवढा रेकॉर्ड तुटी ग्यात. पंडित प्रदीपजी मिश्रा यसनी भाष्य करे की सुरतमा सर्वात जास्त पब्लिक गेलो होते. काय सांगशात कसं प्रकार?
आपलं हे जसं स्वच्छ भारत, स्वच्छ अभियान, स्वच्छ सुरत. आपण जेव्हा कथा ना चालू हो, कथा वाहन चालू वाहन पहिले जेव्हा आपण इराणतो तेव्हा आपण साफसफाई करायला इराणतो, तर सांगायला तात्पर्य एकच आहे, कथा वेगळी म्हणून आपण सगळं मधून सोडू देवा नाहीये, कारण नंतर नेक्स्ट टाइम जर ह्या जागावर कुठलाही प्रोग्राम होणार तर आपल्या देश देवाला पाहिजे. म्हणून हाही आपलं काम आहे, आपण होतोच सेवेकरी म्हणून पूर्ण जागा स्वच्छ करीसन देणी आपले, की निदान कोणी नाव नको ठेवाले. स्वच्छ सुरत म्हणतच ताई, स्वच्छ सुरत सारखंच राहू दे नाही. म्हणून जेले जमी त्यांनी सगळ्यांनी या सेवा करायला ये ना. पहिले भरपूर दुनिया होती, भरपूर गर्दी होती आणि आता कमीत कमी लोक आहेत फक्त, पण जेले भेटी ना की त्यांनी सगळ्यांनी येवायला पाहिजे लाडे स्वच्छ करायला, कारण की आपण आपल्या घरमा रोजनी स्वच्छता ठेवतोच, तशी ही जागा ही एक पवित्र भूमी आहे, त्यामुळे आटे येवायला पाहिजे सगळ्यांनी. आम्ही तर इराणूत रोज, पण जेले येणार तोही येऊ शकस. हर हर महादेव.
काय सांगशात?
मला तर असं सांगायचे की बाई आपण पंडाल में बसून सांगतो की महादेवा मला हे पाहिजे, ते पाहिजे, पण शेवटपर्यंत कचरा नाही साफ करत तर कसं काय होईल?
बरोबर.
जी विश आहे ती आता आज करायची आहे आपल्याला पूर्ण, कारण की हे जोपर्यंत पूर्ण करणार नाही तोपर्यंत महादेव बी आपली इच्छा पूर्ण करणार नाही.
सगळ्यात महत्वाची सेवा म्हणजे ही सेवा.
सगळ्यात महत्वाचं हे खरं आहे. नुसतं महादेवाकडे मागितलं आणि निघून गेलंय ते काही महत्वाचे नाही ना.
बरोबर.
हर हर महादेव.
तर मित्र देखा ताई त्याची कितली बात आहे, फक्त तुम्ही मागेली द्या आणि सोड देते अर्थ नाही, पण शेवटपर्यंत जसं आपण कसं घरमा कचरा नाही ठेवतो तसं आहे बी आपलं घर जे हे ना, एक आपलं धार्मिक स्थळ बनी जायला ते एक धार्मिक स्थळ बनी जायला, पवित्र जागा होई जायला आणि धार्मिक.
एक पवित्र जागा आहे, कारण एवढी मोठी कथा वहिनी म्हणजे एक पवित्र स्थळ घेत, या स्थळवर आपली स्वच्छता ठेवणं आपलं
आणि
बरोबर
काम आहे. जसं आपलं देवघरले आपण रोज स्वच्छ ठेवतोच, तसं ही जागाही स्वच्छ ठेवणं हे आपलं काम आहे.
दुसऱ्यांदा त्यांनी आपल्याला द्यायला पाहिजे.
बरोबर बरोबर. तर मित्र जरी आपलं पवित्र स्थळ आहे, आपण जसं आपण स्वच्छ ठेवतो आणि देखा आपलं पवित्र स्थळ आता कसं आहे, मन म्हणणं तर असं आहे की जेवढा बी लोक होतात ना बट परत येवायला पाहिजे है ना.
दादांनी सांगितलंय की वन्स मोर तर कथा इथं जाणार होणार, तर मग ही जागा स्वच्छ करायची आपली जिम्मेदारी सगळ्यांची.
हा बरोबर. तर वन्स मोर नारा लागेल मनीषनी, म्हणजे अजून सुरतमा कथा होणार आहे, कारण की
हा
पाहिजे ना.
सुरतमा रेकॉर्ड ब्रेक होईना होता.
व्हायलाच पाहिजे.
आणि तुम्ही देखू शकतास की एक टाइम होता की मागला एक महिना आपण आधी इराण आणि जसं काही सुरतमा मेला लागला होता भाऊ, जसं सुरतमा दिवाळी होती आणि देखा आहे जागा ते विरान पडी गई है ना.
मेला लागेल.
एक कुंभ होता इथं, एक
हा
आता असं वाटत ना का शरीरातून आत्मा चालणं जायले,
कुंभमेळा होता इथं एक.
आत्मा चालली जायला भाऊ,
मग घर काय करमत नाही भाऊ.
घर करमत नाही.
हा.
आणि आम्ही बी वाटतं की चला आपण व्हिजिट करू भाऊ. आणि खरंच एक टाइम होता मस्त एकदम माहोल होता, असं वाटेल राहते की सुरतमा दिवा आहे भाऊ आणि तो मोका आजू परत येईन, पण त्यासाठी तुमली आई साफसफाई करणं पडी है ना.
आणि बाबाने काय सांगेले, बाबाने काय सांग, तुम्ही इथला जो कचरा साफ करशात तर तुम्हाला जीवनना कचरा.
कुंभमेळा होता, कुंभमेळा.
कचरा बी.